नमस्कार. अच्छा, केकवरची ते छोटीशी लाल भडक चेरी आठवते का? किंवा मग उन्हाळ्याच्या दिवसात खाल्लेली ती रसरशीत चेरी? दिसायला जरी हे फळ एकदम लहान असलं ना, तरी ह्याच्यात आरोग्याचा एक भला मोठा खजिना लपलेला आहे. आज आपण याच चेरीच्या काही अनोख्या गुणांबद्दल बोलणार आहोत.
मग प्रश्न असा पडतो की या एवढ्याशा दिसणाऱ्या फळात अशी काय जादू आहे जी आपल्या आरोग्यासाठी इतकी फायदेशीर ठरू शकते? चला तर मग आज ह्या रहस्यावरून पडदा उचलूया. बरं, कुठल्याही गोष्टीच्या खोलात जाण्याआधी तिची ओळख करून घेणं महत्वाचं आहे, नाही का? तर आधी हे पाहूया की चेरी म्हणजे नक्की काय आणि तिचे मुख्य प्रकार कुठले आहेत.
चेरी म्हणजे फक्त एक गोड फळ नाही, तर शास्त्रीय भाषेत सांगायचं तर ते प्रूनस वंशातील आणि रोझेसी म्हणजे गुलाबाच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. आणि ह्याच खास ओळखीमुळे चेरीला तिचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म आणि फायदे मिळतात.
आपण बाजारात ज्या चेरी बघतो ना, त्या सगळ्या काही सारख्या नसतात. यात मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे स्वीट चेरी, जी आपण सहसा ताजीच खातो, आणि दुसरी टार्ट चेरी, जी तिच्या आंबट चवीमुळे ज्यूस, जॅम किंवा औषधी कामांसाठी जास्त वापरली जाते.
चला, आता चेरीची ओळख तर झाली, पण तिची खरी ताकद कुठे दडली असेल तर ती तिच्यातल्या पोषक तत्वांमध्ये आहे. चला, ह्या पौष्टिक खजिन्यात एक नजर टाकूया आणि बघूया की चेरी इतकी खास का आहे.
चेरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि ए तर आहेतच, पण खरी गंमत आहे अँटीऑक्सिडंट्समध्ये. हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातील पेशींसाठी अक्षरशः बॉडीगार्डचं काम करतात. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे मेलाटॉनिन. हा एक असा घटक आहे जो आपल्या झोपेचं चक्र सांभाळतो. खरं तर हेच मिश्रण चेरीला इतर फळांपेक्षा खूप वेगळं बनवतं.
पण हे सगळे पोषक तत्व आपल्या शरीरावर नक्की काम कसं करतात? म्हणजे अँटीऑक्सिडंट्सपासून ते मेलाटोनिनपर्यंत ह्या सगळ्यामुळे आपल्या आरोग्याला नेमके काय फायदे होतात, ते आता आपण सविस्तर पाहूया.
सुरुवात करूया आपल्या हृदयापासून. चेरीमधलं पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवायला मदत करतं आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांचं नुकसान टाळतात. यामुळे होतं काय की आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारतं.
आजकाल अनेकांना सांधेदुखी किंवा संधिवाताचा त्रास होतो. चेरीमध्ये दाहविरोधी म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, त्यामुळे ती शरीरातली सूज कमी करून वेदनांपासून नैसर्गिक आराम द्यायला मदत करू शकते.
रात्री शांत झोप लागण्यात काही अडचणी येते का? तर मग चेरी हा एक चांगला नैसर्गिक उपाय ठरू शकतो, कारण चेरीमध्ये मेलॅटोनिन नावाचा हॉर्मोन नैसर्गिकरित्या असतो, जो आपल्या शरीराच्या स्लीप सायकलला म्हणजे झोपेच्या चक्राला नियंत्रित करतो.
शारीरिक आरोग्याइतकंच आपलं मानसिक आरोग्यही महत्त्वाचं आहे.
चेरीमधले अँटीऑक्सिडंट्स मेंदूच्या पेशींचं रक्षण करतात, ज्यामुळे स्मरणशक्ती चांगली राहते आणि मानसिक थकवाही कमी होतो.
थांबा, चेरीचे फायदे फक्त शरीराच्या आतपर्यंतच नाहीत, तर ते आपल्या सौंदर्यावर आणि आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा दिसतात. चला पाहूया कसे.
चेरीमधलं व्हिटॅमिन सी त्वचेला एक नैसर्गिक चमक देतं आणि सुरकुत्या कमी करायला मदत करतं. इतकंच नाही तर तिचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पिंपल्स आणि डाग कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतात आणि केसांचं आरोग्यही सुधारतात.
आरोग्याचे फायदे तर आहेतच, पण चेरीची ती आंबट गोड चव तिला स्वयंपाकघरातला एक खराखुरा स्टार बनवते. विचार करा, पाय, स्मूदी, जॅम किंवा मग आईस्क्रीमवरची टॉपिंग म्हणून चेरी खरंच कुठल्याही पदार्थाची चव वाढवते.
आता चेरीचे इतके सगळे फायदे ऐकल्यावर ती खाण्याचा मोह तर होणारच. पण थांबा, ती खाण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला फक्त आणि फक्त फायदेच मिळतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. जास्त चेरी खाल्ल्याने पोट बिघडू शकतं आणि हो, चेरीची बी कधीही खाऊ नका, कारण ती विषारी असू शकते. मधुमेहांनी तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मर्यादित प्रमाणात चेरी खावी.
थोडक्यात सांगायचं झालं तर चेरी हे फक्त एक चविष्ट फळ नाहीये, तर ते आरोग्य, सौंदर्य आणि आनंद देणारे एक कम्प्लीट पॅकेज आहे. खरंच निसर्गाने दिलेली ही एक सुंदर देणगी आहे.
तर मग पुढच्या वेळेस जेव्हा चेरी खाल तेव्हा फक्त तिच्या चवीचा आनंद घेऊ नका, तर तिच्यातल्या या अद्भुत शक्तीचाही विचार करा. जर एका एवढ्याशा फळात इतका मोठा खजिना दडलेला असू शकतो, तर विचार करा आपल्या आजूबाजूच्या निसर्गात आणखी कितीतरी आरोग्यदायी रहस्य लपलेली असतील.